एक मध्ये प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जाती प्रभाग क्रमांक एक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रभाग क्रमांक एक सर्वसाधारण त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन प्रभाग क्रमांक दोन दोन अनुसूचित जाती महिला दोन ब नागरिकांचा मागास प्रवर्ग दोन क सर्वसाधारण महिला दोन ड सर्वसाधारण पंतप्रभाग क्रमांक तीन तीन अ अनुसूचित जाती महिला तीन ब नागरिकांचा मागास प्रवर्ग तीन क सर्वसाधारण महिला तीन ड सर्वसाधारण चार चार अनुसूचित जाती चार ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला चार क सर्वसाधारण महिला चार ब सर्वसाधारण प्रभाग क्रमांक पाच पाच अ अनुसूचित जाती पाच ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला पाच क सर्वसाधारण महिला पाच ड सर्वसाधारण सहा सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग सहा ब सर्वसाधारण महिला सहा क सर्वसाधारण महिला सहा ड सर्वसाधारण सात सात अनुसूचित जाती महिला सात ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सात क सर्वसाधारण सात ब सर्वसाधारण आठ आठ अ नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग आठ ब सर्वसाधारण महिला आठ क सर्वसाधारण महिला आठ प सर्वसाधारण प्रभाग क्रमांक नऊ नऊ अ नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग नऊ ब सर्वसाधारण महिला नऊ क सर्वसाधारण महिला नऊ ट सर्वसाधारण प्रभाग क्रमांक नऊ नऊ अ नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग नऊ ब सर्वसाधारण महिला नऊ क सर्वसाधारण महिला नऊ ट सर्वसाधारण प्रभाग क्रमांक दहा दहा अनुसूचित जाती महिला दहा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला दहा क सर्वसाधारण आणि दहा ड सर्वसाधारण त्यानंतर प्रभाग क्रमांक अकरा प्रभाग क्रमांक अकरा अनुसूचित जाती अकरा प नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला अकरा क सर्वसाधारण महिला अकरा ड सर्वसाधारण प्रभाग क्रमांक बारा बारा अ अनुसूचित जाती महिला बारा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग बारा क सर्वसाधारण महिला आणि बारा ड सर्वसाधारण प्रभाग क्रमांक तेरा तेरा अनुसूचित जाती तेरा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला तेरा क सर्वसाधारण महिला तेरा ड सर्वसाधारण चौदा अ अनुसूचित जाती महिला चौदा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग चौदा क सर्वसाधारण महिला चौदा ड सर्वसाधारण प्रभाग क्रमांक अनुसूचित जाती महिला प्रभाग क्रमांक चौदा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग चौदा क सर्वसाधारण महिला आणि चौदा ड सर्वसाधारण प्रभाग क्रमांक पंधरा पंधरा अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग पंधरा ब सर्वसाधारण महिला पंधरा क सर्वसाधारण महिला पंधरा ड सर्वसाधारण प्रभाग क्रमांक सोळा सोळा अ अनुसूचित जाती सोळा ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला सोळा क सर्वसाधारण महिला सोळा ड सर्वसाधारण प्रभाग क्रमांक सतरा सतरा अ नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग सतरा ब सर्वसाधारण महिला सतरा क सर्वसाधारण महिला त्यानंतर शेवटचा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक अठरा अठरा अ अनुसूचित जमाती अठरा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला आणि अठरा क सर्वसाधारण या पद्धतीने चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा